मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे rajasthani ghevar. चला तर मग आज आपण पाहणार आहे राजस्थानची स्पेशल डिश जी रक्षाबंधनला त्यांच्याकडे तयार होते, ते आज मी इथे सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे आणि अचूक प्रमाणासोबत सांगणार आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिका's किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, राजस्थानी परफेक्ट ghevar तयार करण्यासाठी इथे मी कसं साहित्य मोजून घेतलं आहे ते सांगणार आहे. तर पहा, इथे मी ह्याच वाटीच्या मापाने चार वाटी मैदा घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने इथे मी एका वाटीला अडीच वाटी पाणी घेतलं आहे, म्हणजे इथे मी दहा वाटी पाणी घेतलं आहे चार वाटी मैद्यासाठी. इथे एकदम फ्रीजमधलं थंड पाणी आहे आणि इथे मी एका वाटीचा चौथा भाग असा इथे तूप घेतला आहे, त्याच वाटीने एक वाटी. इथे मी एक चम्मच बेसन घेतला आहे आणि इथे अर्धा लिंबूचा रस घेतला आहे आणि इथे मी तीन बर्फाचे तुकडे घेतले आहेत. आता आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया. परफेक्ट ghevar तयार करण्यासाठी हे परफेक्ट प्रमाण आहे. इथे जर तुम्ही प्रमाण कमी जास्त केलं तर ghevar व्यवस्थित त्याला जाळी पडत नाही, जाळी पडली तरी पण गोल आहे तसा नीट तयार होत नाही, जसं आपण बघतो तसं तयार होत नाही. मी चार ते पाच वेळा पहिल्यांदाच मी ज्यावेळेस ghevar तयार केले त्यावेळेला मी प्रमाण हे असं केलं नव्हतं, डिरेक्ट केलं होतं मी. तर तेव्हा माझं ghevar पातेल्यातून वरती येतच नव्हते, तुटत होते, पडत हे म्हणून अचूक प्रमाण आहे. आता चला आपण लगेच कृतीला सुरुवात करूया. आता पहा, हे आपण मिक्सरमध्ये करून घेणार आहे आणि यामध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि इथे मी दोन आईस क्यूब घालून घेतले आहेत. आता हे मी मिक्सरला हळूहळू फिरवून घेणार आहे. तर पहा, इथे कसं झालं आहे. आता याच्यामध्ये अजून पण बर्फाचे तुकडे आहेत. अजून इथे मी चार ते पाच वेळा सेम मिक्सरला थोडं थोडं फिरवून घेणार आहे, जसं आपण तूप काढतो सेम त्या प्रोसेसनी. जोवर याच्यामध्ये बर्फाचं पूर्ण पाणी तयार होत नाही तोवर पहा इथे अजून पाणी नाही तयार झालं त्याचं. तर इथे पहा स्मूथ अशी छान हे झाले आहे आणि पहा याच्यामध्ये जे पाणी आहे ते आपण काढून घेऊया.
पहा पाणी किती क्लीन निघलं आहे. आता यामध्ये आपण मैदा घालून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये बेसन घालून घेते मैद्यामध्येच. आता इथे बेसन आणि मैदा मी छान असं चाळून घेतलं आहे. आता इथे आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून हे बेसन मैदा घालून घ्यायचा आहे. एकदमच सगळा घालून घ्यायचा नाही. पहा इथे मी पहिला थोडा घातला आहे. आता हा मी पुन्हा बेसनला मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता पहा इथे किती छान असं झालं आहे पहा. आता ह्याच्यात पुन्हा एकदा मी हे पीठ घालून घेणार आहे. आणि आता हे सगळं पीठ मी दोन ते तीन वेळेस ह्याच्यात घालून पुन्हा सेम प्रोसेस करून घेणार आहे. तर पहा मी मिक्सरमधून काढून घेतलं आहे आणि सगळं असं छान मिक्स करून घेतलं आहे. पहा जसं आपलं गुलाबजामुनचं पीठ असतं सेम तसं झालं आहे. पहा आता आपण थोडं थोडं करून मिक्सरला पुन्हा पाणी घालून फिरवून घेणार आहे. इथे पहा आता एकदम थंड पाणी आहे, हे घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून. आता हे मिक्सरला स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. पहा आता हे मी काढून घेणार आहे आणि सेम प्रोसेसमध्ये मी थोडं थोडं पाणी घालून असंच फिरवून घेणार आहे. आता आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून सगळंच दाखवू शकत नाही, मी हे आता करून घेते. तर पहा इथं मी सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि सगळा पाण्याचाही मी त्या वापर केला आहे. आता इथे थोडंसं मी मिक्सरने मिक्स करून घेत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मी गाळून घेणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जर मैद्याच्या तशाच गाठी राहिल्या असतील तर त्या मोडण्यासाठी. आता हे मी गाळून घेणार आहे दुसऱ्या भांड्यात. तर पहा इथे थोड्याशा गाठ्या आहेत बघा.
आता ह्या काढून घेते मी. आता पुन्हा मी हे बॅटर ह्याच बाउलमध्ये काढून घेत आहे. पहा किती छान असं स्मूथ झालं आहे. अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. आता इथे लिंबाचा रस मिक्स करून झाला आहे आणि आता इथे मी मला थोडंसं काढून घेणार आहे आणि बाकीचं जे राहिलेलं बॅटर आहे ते आपण फ्रीजला ठेवून देणार आहे. इथे मी बाउलमध्ये थंड पाणी घेतलं आहे एकदम. इथे पहा मी एवढी छोटी पळी घेतली आहे आणि ह्या एवढ्या छोट्या पळीनेच मी ghevar सोडणार आहे. तुमच्याकडे बॉटल असेल तर तुम्ही बॉटलनेही सोडा. मला पळीने सोडायची सवय आहे, मी पळीने सोडणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर तुम्ही बॉटलचाच वापर करा. आता आपण तळण्यासाठी तेल घेऊया. तर पहा इथे मी थोडंसंच पसरट असं पातेलं घेतलं आहे. मला एवढे मोठे ghevar तयार करायचे आहेत म्हणून मी ते एवढं पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल इथं तापलं आहे. गॅसची फ्लेम इथे हाय आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला छान असे थोडं थोडं करून ghevar सोडून घ्यायचे आहेत. इथे पहा तेल खूप बाहेर उडतं, एवढे की पूर्ण शेगडी किचन पूर्ण तेलाने भरतो. आणि ह्या रेसिपीसाठी तेलाचं प्रमाण हे खूप लागतं. ह्या रेसिपीसाठी लगेच एक ghevar झाला की लगेचच तेल खाली जातं, एवढं तेलाचं प्रमाण इथे लागतं. तेल खूप लागतं ह्या रेसिपीसाठी. आता पहा इथे तेल आपलं तापलं आहे. आता इथे मी पहा चम्मचमध्ये केवढं घेतलं आहे. आता हे वरूनच सोडायचं आणि शक्यतो लहान मुलं असतील तर लहान मुलांना जवळ घ्यायचं नाही, तेल खूप वरती येऊ शकतं. आता इथे पहा इथे मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. आता इथे आपण सोडून घेऊया. पहा मी केवढं घेतलं आहे. इथे गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायचं आहे. आता इथे पहा सगळे बबल्स खाली बसले आहेत आणि जे आपण बॅटर टाकलं आहे ते एक साईडला गेलं आहे. आता पुन्हा तेवढंच पहा, एक जाळी तयार होते ह्या सगळ्याची. प्रत्येक वेळेला बॅटर हलवून मगच सोडायला घ्यायचं. आता इथे पहा, पुन्हा सगळे बबल्स खाली बसले की पुन्हा तीच प्रोसेस. आता पुन्हा सेम प्रोसेस, बबल्स खाली बसले की पुन्हा सेम प्रोसेस. पहा, तेल किती वरती येत आहे. पुन्हा बबल्स खाली बसले की सेम प्रोसेस. आता इथे पहा, आपल्याला थोडासा एक छोटा होल तयार करून घ्यायचा आहे. पहा, ghevar छान असं तयार होत आहे. आता पुन्हा जिथे आपण होल केला आहे तिथेच पुन्हा सोडून घ्यायचं. आता ही प्रोसेस आपल्याला पुन्हा सतरा ते अठरा वेळेस करायचं आहे एकदम जाडीचा ghevar तयार करण्यासाठी. पहा, इथे मी सतरा ते अठरा वेळेस सेम प्रोसेस ही करून घेणार आहे. आता इथे पहा, एका सुरीनी साईड अशी जी ढिली करून घ्यायची, ही ऑलरेडी झाली आहे पहा, पण इथे आपल्याला अजून थोडीशी भाजून घ्यायची आहे छान अशी कलर येईपर्यंत. वरती अजून ह्याच्या व्हाईट कलर आहे तर थोडासा ब्राऊन होईपर्यंत थोडंसं अजून आपल्याला इथेच तेलामध्ये उकळवून घ्यायचं आहे. तर पहा, ह्या प्रोसेसला जास्त वेळ नाही जात. आता मी ह्या सुरीवरतीच ghevar येतोय का असा प्रयत्न करणार आहे, तर येतोय. इथे एकदम आपल्याला हलक्या हाताने, इथे जास्त ताकदीचा किंवा जास्त ह्याचा प्रेस करून आपल्याला काढायचा नाही, एकदम अलगद हलक्या हाताने निघतो ghevar, तसाच आपल्याला काढायचा आहे. तर पहा, वाव, किती छान झालंय पहा. ह्याच्यामध्ये तेल खूप असतं, तर तेल नितळण्यासाठी खूपच तेल आहे, पाहू शकते. ghevar एवढा खुसखुशीत असतो, एवढा खुसखुशीत असतो, लगेच तुटू शकतो. आपल्याला दिसताना खूप हार्ड डिश अशी वाटते हे, पण तसे नाही, खूपच सॉफ्ट आहे.
आता इथे मी ह्या स्टँडवरती काढून घेणार आहे एकदम हलक्या हाताने. तर पहा आपला पहिलाच ghevar किती छान असं झाला आहे. आता आपण दुसरा सेम प्रोसेसमध्ये करून घ्यायचा आहे. इथे थोडीशी तेलाची फ्लेम, गॅसची फ्लेम मी कमी करते, तेल खूपच उकळत आहे. पुन्हा जे आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा सेम प्रोसेस थोडं थोडं करून सोडून घ्यायचं. पहा किती छान अशी पहिल्याच ह्याच्यात जाळी पकडली. आता सेम थोडं बॅटर. आता सगळे बबल्स खाली बसले, सेम प्रोसेस. तुम्ही एकदमच घ्याल आणि एकदमच ओताल तर ही जाळी तयार होणार नाही, जी आपल्याला जाळी पाहिजे.
तर पहा इथे छान असा ghevar आपला साईडने त्याचा तो सुटला आहे, चिटकून नाही राहिलेला साईडला. मध्ये मध्ये तशी जागा करत मग बॅटर टाकत जायचं त्यामध्ये. अजून पहा बबल्स आहेत वरती. इथे तुम्ही जिथे मी मैद्याच्या एका वाटीसाठी अडीच वाटी पाणी वापरलं तिथे तुम्ही दोन वाटी पाणी वापरून अर्धी वाटी दुधाचा वापर करू शकता, पण तिथे दूध आपल्याला पूर्ण थंड पाहिजे आणि त्याच्यावरची साय काढलेली नको आपल्याला. पहा बबल्स अजून बसायला चालू आहे, कलर ही खूप छान येतो. कुठल्याही रेसिपीसाठी वेळ, पेशन्स आणि प्रमाण व्यवस्थित असेल तर आपला कुठलाही पदार्थ हा छानच होतो. पहा किती छान. आता ही प्रोसेस मी सेम करून घेणार आहे, जशी पहिल्या घेवरला तयार केली तशी सेम मी ही प्रोसेस तयार करून घेणार आहे.
तर पहा इथे आता आपण ghevar काढून घेऊया आपला एकदम हलक्या हाताने. खूप छान असा कलर तयार झाला आहे. पूर्ण तेल नितळवून घ्यायचं तेल पहा. इथे दाखवते मी दुसराही ghevar किती छान असा झाला आहे. आता आपण सेम मी ह्याच पद्धतीमध्ये सगळे ghevar तयार करून घेणार आहे. आणि आता इथे पहा आपला सगळ्यात लास्टचा ghevar आहे. तर खूप छान असे ghevar झाले आहेत. राडा बघतच असाल तेल किती बाहेर आलं आहे पहा. तर पहा इथे आपला हा लास्टचा ghevar आहे. आता थोडासा याला प्रेस करायचा सुरीने, थोडंसं तेल पूर्ण ह्याचा कलर चेंज होईपर्यंत. पहा किती छान असा फुगत आहे. कलर लगेचच चेंज होतो घेवरचा. पहा क्षणात कलर चेंज होतो. आता तेलाची क्वांटिटी याच्यामधली कमी झाली आहे, आपण काढून घेऊया एकदम हलक्या हाताने. नाही पहा किती छान असा ghevar आपला तयार झाला आहे. आता ह्याच्यामधलं सेम जसं आपण मगाशी तेल पूर्ण नितळवून घेतलं सेम तसंच आताही नितळवून घ्यायचं आहे. पहा तेल आता हा काढून घेते. तर पहा इथे आपले सगळे ghevar तयार करून रेडी आहेत. आता हे हातात घेऊन दाखवते, खूपच सॉफ्ट असतात ghevar. पहा बॅक साइड हे दिसायला खूप हार्ड दिसतात पण खूपच सॉफ्ट असतात, एकदम खुसखुशी. तर पहा चार वाटीसाठी चार वाटीमध्ये आपले एवढे सगळे ghevar झाले आहेत. आता आपण इथे पाक तयार करूया.
आता पहा, इथे आपण पाक तयार करत आहे. आपण इथे चार वाटी मैदा घेतला होता, त्याच वाटीतनी मोजून इथे मी चार वाटी साखर घेतली आहे आणि पाण्यासकट आपल्याला पाक तयार करण्यासाठी इथे चार वाटीच घ्यायचे आहेत. जेवढे आपण साखर घेतोय तेवढंच इथे आपल्याला पाणी घ्यायचे आहे. तिथे मी खवा घेतला आहे, तुम्ही कुठलाही खवा घेऊ शकता किंवा घरीच तयार करू शकता. इथे मी विकत
खवा घेतला आहे आणि त्यामध्ये मी साखर घालून त्याला मेल्ट करून पुन्हा गरम करून घेतला आहे. इथे मी गार्निशिंगसाठी पिस्ता घेतला आहे, इथे बदाम आणि इथे गुलाबच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता, केशर वगैरे. चला आपण लगेचच आता पाकासाठी तयारी करू. तर पहा, इथे गॅसची फ्लेम ऑन आहे आणि इथे मी मोजून चार वाटी पाणी घेतलं आहे. जेवढी साखर आहे तेवढीच इथे पाणी घ्यायचे आहे. आता मी यामध्ये साखर घालून घेते. आता इथे सगळी साखर आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला पूर्ण साखर मेल्ट करून घ्यायची आहे उकळी येईपर्यंत. तर पहा, इथे उकळी आले आहे पाकाला आपल्या. आता यामध्ये घालून घेऊया अर्ध्या लिंबाचा रस. आता पहा, लगेच पाक हे आपला क्लीन होईल. पाकाचा कलर थोडासा चेंज होईल लगेच. पहा, आता इथे आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि पहा, इथे आपला एक तारी पाक तयार आहे, दाखवते. पहा, एक तार तयार होत आहे. पहा, आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि पाक इथे आपल्याला थोडा थंड करून घ्यायचा आहे, कोमट असा. तर पहा, इथे मी एक ghevar घेतला आहे आणि इथे आता पाक आपला थंड झाला आहे आणि आता तो पाक ह्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कितीही घालू शकता, पण इथे आपल्याला गरम पाक घालायचा नाही, कोमटच करून घालायचा आहे. पहा, किती छान असा खालीवर जात आहे पाक.
इथे मी थोडा जास्त घालते कारण की लहान मुलं पण खाणार आहेत आणि आम्हाला गोडच आवडतो. आता इथे पाक घालून झाला आहे. आता यावरती मी खवा लावून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर खवा जास्त लावून घ्यायचा, खूप छान टेस्ट अजून वाढते. तर पहा, एक लेयर तयार करायची खव्याची आणि असा दाटसर लावून घ्यायचा खवा, जास्त पातळ करायचा नाही, खायला मजा येत नाही. तर पहा, खूप छान असा खवाही लावून झाला आहे. आता यावरती आपण बदामचे काप घालून घेऊया गार्निशिंगसाठी. आता याच्यावरती पुन्हा पिस्त्याचे काप घालून घेऊया. पिस्ता खूप छान दिसतो घेवरवरती. इथे तुम्ही केशर घालू शकता, केसरनीही खूप छान दिसतो. आणि याच्यावरती मी घालून घेत आहे अजून थोडासा पिस्ता आणि याच्यावरती गुलाबच्या पाकळ्या ऑप्शनल आहेत, पण मला तरी खूप छान असं आवडतं गुलाबच्या पाकळ्यांनी बघायला. बघा किती छान दिसत आहे. तर पहा किती छान असा ghevar आपला तयार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला सुपर thanks पाठवला आहे त्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असंच तुमचा सपोर्ट राहू दे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्येही सांगायला विसरू नका. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मग मला रेसिपी कमेंट्समध्ये सांगा की कशी होती तुमची रेसिपी आणि कसे होते तुमचे अनुभव.